स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी नागभीड तालुक्यात 100 वर्षापूर्वी घोडाझरी तलावाची निर्मिती केली. घोडाझरी तलावाचे पाणी सिंचनासाठी सिंदेवाही व नागभीड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीला दिल्या जाते. दरवर्षी शेतीला सिंचन सुविधेचे पाणी देताना नहर कुठे ना कुठे फुटत असल्याने पाण्याची समस्या निर्माण होते. तलावाचे पाणी नहराला सोडण्यात येते. पाणी वाटपाच्या वेळी नहरातील झाडेझुडपे थातुरमातुर साफसफाई करून पाणी वितरण केले जाते. त्यामुळे पाणी वितरणात अडथळा येत असल्याने शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. नहराच्या साफसफाई व दुरुस्तीकडे प्रशासन कानाडोळा करण्याचा प्रकार होत असल्याची ओरड आहे. ही समस्या लक्षात घेता यावर्षी तरी सिंचनापूर्वीच नहरातील झाडाझुडपांची साफसफाई व नहराची दुरुस्ती करून ऐनवेळी समस्या निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे घोडाझरी नहराचे पाणी सोडण्याअगोदर नहराची कचऱ्याची साफसफाई व नहर फुटू नये यासाठी नहराची पाहणी करून देखील दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी शेतकरी करीत आहे.